चला लाडक्या बहिणींनो, पटापट व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. जून महिन्या हप्त्याबद्दल इथे मोठे अपडेट आपल्या समोर आलेले आहे. जो जून महिन्याचा हप्ता आहे, हा जून महिन्याचे 1500 रुपये, 12व्या हप्त्याचे 1500 रुपये कधीपर्यंत आपल्या अकाउंटमध्ये येणार याची तारीख आता फिक्स झालेली आहे. कधीच आपल्या तारखेला या या तारखेला आपल्या अकाउंटवर जो जून महिन्याचा हप्ता आहे हा हप्ता आपल्या अकाउंटवर इथे क्रेडिट होणार आहे. तर कधी होणार आहे ते आपण इथे बघणार आहोत. बघा, जो आपला मे महिन्याचा हप्ता आहे, हा मे महिन्याचा हप्ता आपल्याला जून महिन्याच्या इथे सुरुवातीला आपल्या अकाउंटमध्ये इथे जमा झालेला आहे. तुमच्या अकाउंटमध्ये जो मे महिन्याचा हप्ता आहे, हा मे महिन्याचा हप्ता जमा झाला का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता जो जून महिन्याचा हप्ता आहे हा मीडिया रिपोर्टनुसार जून महिन्यातच भेटणार आहे. म्हणजे या आठवड्यात आपल्या अकाउंटमध्ये जो जून महिन्याचा हप्ता आहे हा जून महिन्याचा हप्ता 12वा हप्ता हा आपल्या अकाउंटमध्ये ते जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर असं झालं नाही तर काय होऊ शकते की पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला जो जून महिन्याचा हप्ता आहे हा जून महिन्याचा हप्ता इथे आपल्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतो. परंतु हा फक्त एक आपला अंदाज आहे. जेव्हासुद्धा हप्ता यायचा असतो, जेव्हा ज्या आपल्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे या स्वतः लाईव्ह येतात आणि सांगतात की तुम्हाला या या दिवसापासून हप्ता भेटणार आहे, परंतु अजून त्यांनी कोणतीही अधिकृत माहिती इथे दिली नाही. तर फक्त हा आपला अंदाज आहे. तरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.